मुंब्रा दिव्यातील पाणीचोरांना झटका. मुंब्रा दिवा प्रभाग समिती क्षेत्रातील भोलेनाथ नगर, खरिवली, देवीनाला, ग्रीन पार्क या भागात एक इंच व्यासाच्या सत्त्याण्णव बेकायदा नळजोडण्या पाणीपुरवठा विभागाने खंडित केल्या आहेत. या प्रकरणी गुन्हे दाखल करण्याची कारवाई महापालिकेकडून सुरू करण्यात आली आहे. ठाणे महापालिकेची परवानगी न घेता बेकायदा पद्धतीने टॅपिंग मारून पाणी चोरी करण्याचे प्रकार वाढू लागले आहेत. या प्रकरणी गेल्या आठवड्यात पाणी बिल वसुलीबाबत अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी अभियंता आणि मीटर रीडर यांची बैठक घेतली. या बैठकीत साप्ताहिक उद्दिष्ट निश्चित करून देण्यात आले. तसेच अवैध नळजोडण्या खंडित करण्यासाठी कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. अनधिकृत इमारतींमध्ये पाण्याचा वापर सुरू असल्यास त्यावरही गुन्हे दाखल करण्याचे निर्देश संदीप माळवी यांनी यावेळी दिले. त्यानुसार मुंब्रा व दिव्यात कारवाईचा बडगा उगारण्यात आला आहे.